Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
राजगुरुनगर पुणे येथील गोसावी समाजातील मुलीवर अत्याचार करून निर्घृण हत्येबाबत प्रशासनाला निवेदन.
राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे इथली घटना आपल्यांना माहीतच आहे.
नवापूर येथील समस्त गोसावी समाज नवापूर जिल्हा नंदुरबार यांच्या वतीने प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले.
दोन सख्ख्या बहिणींवर
समाज बांधवांनी तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांची भेट घेऊन निवेदनाबाबत चर्चा केली. राजगुरुनगर जिल्हा पुणे येथे भटके गोसावी समाजातील दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आली. सदर कुटुंब हे भटके गोसावी समाजातील असून भटकंती करत आपले पोट भरण्यासाठी काही दिवसांपासून राजगुरुनगर जिल्हा पुणे या ठिकाणी वास्तव्यास होते. पीडित कुटुंबाच्या शेजारी राहणाऱ्या परप्रांतीय नराधमाने दोन अल्पवयीन बहिणींवर अत्याचार करून त्यांची निर्घृण हत्या केली होती. सदर घटना ही माणुसकीला काळीमा फासणारी असून त्याचा आम्ही नवापूर जिल्हा नंदुरबार शहरातील तमाम भटके गोसावी समाज जाहीर निषेध करीत आहोत. महाराष्ट्र शासनाने सदर आरोपीवर कठोर कारवाई करण्याच्या दृष्टीने विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करून खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून नराधमास फाशीची शिक्षा देण्यात यावी. पीडित कुटुंबाला मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून तात्काळ आर्थिक मदत मिळावी याबाबत आपण शासनास योग्य तो पाठपुरावा करावा असे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर गोसावी महासंघ राष्ट्रीय सदस्य राजेश जगन गोसावी, मधुकर चव्हाण, ॲडव्होकेट रोहिणी वाघेला, ॲडव्होकेट संदीप सेहगर, रमेश मांगडे, मोहन मांगडे, इंद्रसिंग कोडेकर, शंकर जाधव आणि अशा अनेक समाजातील लोकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे इथली घटना आपल्यांना माहीतच आहे. दोन सख्ख्या बहिणींवर अत्याचार करण्यात आला. 8 आणि 9 वर्षाच्या मुली, फुलांसारख्या कोमल आणि निर्दयी मुलींवर खूप क्रूरतेने हत्या त्यांची करण्यात आली आहे. तर त्या नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी व पीडितांना न्याय मिळावा या अर्थी आज रोजी आम्ही नवापूर तहसीलदार साहेब यांना निवेदन अर्ज देऊन नवापूर नंदुरबार येथील समस्त गोसावी समाजातर्फे जाहीर निषेध करतो.
29/12/2024 रोजी आमच्या गोसावी समाजातील दोन नाबालिक बालिकांवर लैंगिक अत्याचार करून त्यांना पाण्याच्या टाकीत बुडवून निर्घृण हत्या करण्यात आली सर. तर आमचं म्हणणं शासनापर्यंत तुम्ही पोचवा आणि केस आहे हे फास्ट्रॅक कोर्टात चालवा आणि आरोपीस फाशीची शिक्षा हवी आम्हाला. त्यांनी फारच अमानवी असं कृत्य केलेलं आहे, त्या घटनेचा आम्ही निषेध करतो. तसेच शासनाने आम्हाला मदत केलेली आहे, शासनाचे आम्ही आभारी आहोत, परंतु ती मदत फारच कमी आहे साहेब. म्हणून आम्ही 50 लाखाची मागणी केलेली आहे. त्या गरीब कुटुंबास 50 लाखाची मदत हवी. तसेच त्या केसच्या लवकरात लवकर निकाल लावून त्या परिवारास न्याय मिळवून द्यावा, याच्यासाठी आम्ही आपल्याला निवेदन देण्यास आलेलो आहोत.